बीडमधल्या मकोका गुन्ह्यातल्या 4 आरोपींची आज ओळख परेड होणार आहे. याबाबतचं पत्र जिल्हा कारागृह अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. सकाळी 11 वाजता जिल्हा कारागृहात मकोका गुन्ह्यातल्या 4 आरोपींची ओळख परेड होईल. यामध्ये सुदर्शन घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुलेचा समावेश आहे. बीडमध्ये मकोकातील आरोपीनं फेसबुक पोस्ट केली आहे. वाल्मिकनं खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं असून त्याचे पोलिसांशी लागेबंध आहेत असा आरोप सनीनं केलाय. सनी आठवले हा बोगस नोटा प्रकरणातला आरोपी आहे आणि उपकाराच्या ओझ्याखाली ठेवून आपल्याला गुन्हेगारीमध्ये ओढल्याचा आरोप त्यानं केलाय. बीड खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि पोलीस अधिकारी यांच्यात कथित ऑडिओ क्लिपची चौकशी होणार आहे, तशी माहिती बीडचे SP Navneet Kaut यांनी दिली आहे. तसंच ही ऑडिओ क्लिप 3 महिने जुनी असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. बीडचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी SITचे प्रमुख बसवराज तेली यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. आरोपीचा CCTV आणि वाल्मिक कराड याला देण्यात येणाऱ्या वैद्यकीय सुविधांबाबत त्यांनी बसवराज तेली यांच्याशी चर्चा केली. वाल्मिक कराडच्या अर्जावरून सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पारदर्शकपणे फास्ट ट्रॅक कोर्टात परभणी आणि बीडच्या केसेस चालवण्याची मागणी सुळेंनी केली आहे. अभिनेता सैफचा हल्लेखोर बांगलादेशीच असल्याचं स्पष्ट झालंय. हल्लेखोराचं बांगलादेशमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स मुंबई पोलिसांना मिळालंय. मुंबई पोलिसांच्या टीमकडून याबाबत आता पुढचा तपास सुरू आहे. सैफ अली खानच्या हल्ल्याप्रकरणात पकडलेल्या आरोपीबाबत संभ्रम असल्याचं वक्तव्य काँग्रेसचे नेते नाना पटोलेंनी केलं. आता पकडलेला आरोपी खरा आहे का याविषयीचा संशय आहे असं म्हणत या प्रकरणातील वस्तुस्थिती समोर यावी अशी मागणी पटोलेंनी केली आहे. अमित शहा आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मुंबईत अमित शहा एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत बैठक घेण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या नेस्को सेंटरमध्ये तिन्ही नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. अमित शहा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 साठीच्या उपक्रमांची वार्षिक यादी जाहीर करणार आहेत. अमित शहा मुंबईमध्ये सहकार परिषद घेणार आहेत. या सहकार परिषदेला अमित शहांसोबत छगन भुजबळ उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला छगन भुजबळ काही वेळच उपस्थित होते आणि त्यानंतर ते अधिवेशनातून निघून गेले होते. मात्र छगन भुजबळ अमित शहांच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्यानं त्यांची भाजपसोबतची जवळीक ही वाढताना दिसतीये. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आयोजित केलेल्या मेळाव्याला काही आमदार आणि खासदारांनी दांडी मारली. 4 खासदार आणि 3 आमदार तसंच 2 माजी आमदार या मेळाव्याला अनुपस्थित होते. आमदार खासदारांच्या या अनुपस्थितीमुळे चर्चांना उधाण आलंय. भाजपचे नेते किरीट सोमय्या आज नागपूर, यवतमाळ आणि अकोला दौऱ्यावर आहेत. बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिमांविरोधात किरीट सोमय्या यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि यामध्ये अनुषंगानं त्या जिल्ह्याचा दौराही करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या जालना दौऱ्यावर जाणार आहेत. शिंदे लाडकी बहीण मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. एकनाथ शिंदेंच्या आभार दौऱ्याला जालन्यामधून सुरुवात होणार असल्याची माहिती शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
वनमंत्री गणेश नाईक आणि भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांच्यात राजकीय जुगलबंदी पाहायला मिळाली. आमदार मंदा म्हात्रे यांनी रुग्णालयाच्या विषयी बोलतानाचा गणेश नाईकांना अप्रत्यक्ष टोला लगावला, तर गणेश नाईक यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी घेण्याच्या मुद्द्यावरून मनपाला खडेबोल सुनावतानाच मंदा म्हात्रे यांचा देखील अप्रत्यक्ष समाचार घेतला. राज्यातल्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 2 अतिरिक्त जिल्हाधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. राज्यातल्या किमान 23 जिल्ह्यांमध्ये 2 अतिरिक्त जिल्हाधिकारी नियुक्त करण्याची शक्यता आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत विभागीय आयुक्तांना प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले आहेत. मावळमधल्या तरुणांना क्रीडा क्षेत्रामध्ये संधी मिळावी यासाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं उद्घाटन करण्यात आलं आहे. क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं आणि भविष्यात भारतासाठी ग्रामीण भागातून खेळाडू तयार व्हावेत त्यासाठी हा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार करण्यात आला आहे. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाची वेबसाईट हॅक करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. फायरवॉलमुळे हॅकरचा हा प्रयत्न फसला. काही दिवसांपूर्वी शिवाजी विद्यापीठाच्या वेबसाईटवरून कागदपत्र डाउनलोड करण्याचा प्रयत्न देखील झालेला होता. कपिल शर्मा धमकी प्रकरणामध्ये एक मोठा आता खुलासा समोर आलाय आणि आपल्या निशाणावर सर्वात मोठा सेलिब्रिटी असल्याची माहिती धमकी देणाऱ्यानं झी न्यूजला दिली आहे. कपिल शर्माला आरोपीनं धमकीचा ईमेल पाठवला तर सैफ अली खानलाही एक महिन्यापूर्वी आपण धमकी दिलेली होती असा दावा आरोपीनं झी न्यूजशी ईमेलद्वारे साधलेल्या संवादात केला आहे. कोल्हापुरातल्या ऐतिहासिक विशाळगड पूर्णतः अतिक्रमण मुक्त करा या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलं. कोल्हापुरात ठिकठिकाणी होत असलेल्या शक्तीपीठ महामार्गाविरोधी आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज आंदोलन केलं जाणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी धरणा आंदोलन करणार आहेत. शेतकरी संघर्ष समितीकडून हे आंदोलन केलं जाणार आहे. सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर महागृहनिर्माण योजनेसाठी आता मुदतवाढ देण्यात आली आहे. सदनिकांचा प्राधान्यक्रम निवडण्याकरता 31 जानेवारीपर्यंत ही मुदतवाढ दिली आहे. या संधीचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांनी घेण्याचं आवाहन सिडकोकडून करण्यात आलं आहे. माहीम आणि वांद्रे रेल्वे स्थानकादरम्यान उद्या आणि परवा रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहे. पुलाच्या पुनर्बांधणीसाठी हा रात्रकालीन ब्लॉक घोषित केलाय. त्यामुळे आज 127 लोकलच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या. तर आज रात्री 11:58 चर्चगेटहून विरारसाठी शेवटची स्लो लोकल धावणार आहे. मुंबईतल्या वाणगाव ते डहाणू दरम्यान 25 आणि 26 जानेवारीला अप आणि डाऊन रेल्वे मार्गावर एक तासाचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. 25 जानेवारीला सकाळी 10:30 ते 11:30 आणि 26 जानेवारीला सकाळी 9:50 पासून 10:50 पर्यंत ब्लॉक असेल. त्यामुळे या कालावधीत वाणगाव स्थानकापर्यंतच लोकल धावेल. सांगलीमध्ये 7 ते 12 फेब्रुवारी दरम्यान कृष्णामाई महोत्सवाचं आयोजन केलंय. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या पुढाकारातून हा कृष्णामाई महोत्सव संपन्न होतोय. कृष्णा काठावर या निमित्तानं 5 दिवस विविध धार्मिक आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे.
बदलापूर डोंबिवली ते मुंबई असा नवा मार्ग आता होणार आहे आणि कल्याण पलीकडील नागरिकांना मुंबई आणि नवी मुंबईशी थेट जोडण्यासाठी हा नवा द्रुतगती मार्ग होणार आहे. MMRDAनं या मार्गाच्या आराखड्याची तयारी सुरू केली आहे. भिवंडीतल्या मेट गावातल्या शेतकरी महिलेनं अर्धा एकर शेतीमध्ये कोबी, फ्लावर, वांगी, मेथी अशा 20 प्रकारच्या भाज्यांची लागवड केली आणि त्यासाठी 20,000 रुपयांचा तिला खर्च आला. यामधून त्यांना 1 लाख रुपयांचं उत्पन्न मिळण्याची खात्री आहे. घाऊक बाजारामध्ये या आठवड्यापासून नवीन बटाट्याची आवक वाढली आहे, त्यामुळे बटाट्याचे दर आता घसरलेत. नवीन बटाटा घाऊक बाजारामध्ये 10 ते 15 रुपये किलो आणि किरकोळ बाजारामध्ये 20 ते 25 रुपये किलो असा विकला जातोय. यंदा तूर डाळ स्वस्ताईची चिन्ह आहेत. केंद्र सरकारनं डाळी संदर्भात मुक्त आयात धोरण कायम ठेवल्यानं तूर डाळ स्वस्त होऊ शकते. यंदा 35 लाख टन उत्पादन होऊन त्यामध्ये 2.5% वाढ झाली आहे. मुंबईच्या तापमानात घट झाली आहे आणि त्यामुळे पहाटे किंचित गारवा जाणवू लागलेला आहे. मात्र दिवसभर पुन्हा उकाडा सहन करावा लागतोय. दरम्यान पुढचे 2 दिवस कमाल तापमानात काहीशी घट होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. खोकला तापामुळे मुंबईकर सध्या बेहाल झालेत. थंडीची चाहूल लागल्यानंतर सुखावलेले मुंबईकर आता खोकला, ताप, सर्दीनं त्रस्त आहेत. वातावरणामध्ये बदल होतोय. दिवसा जाणवणारा उष्मा आणि रात्रीचा गारवा, वाढतं प्रदूषण यामुळे हे आजार बळावलेत. उल्हासनगरमध्ये रुग्णाला 6 तास सरकारी रुग्णवाहिकेची प्रतीक्षा करावी लागली. प्रकृती चिंताजनक असल्यानं रुग्णाला खासगी रुग्णालयात हलवण्याचं होतं, मात्र रुग्णवाहिका वेळेवर आली नाही आणि अखेर मध्यवर्ती रुग्णालयामध्ये रुग्णाचा मृत्यू झाला. आणि या प्रकारामुळे महाराष्ट्रातल्या आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा एकदा धिंडवडे निघालेत. सायबर गुन्ह्यांच्या तपासासाठी पुण्यामध्ये सायबर लॅब उभारण्यात येणार असल्याची शक्यता आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त अमितेश कुमार गृह विभागाला प्रस्ताव पाठवणार आहेत. पुणे शहरामध्ये सायबर गुन्ह्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि त्यामुळे पुणे पोलिसांसमोर चोरट्यांना पकडण्याचं एक मोठं आव्हानही निर्माण झालंय. भंडाऱ्यामध्ये वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या 6 ट्रकवर पोलिसांनी कारवाई केली आहे. अवैध वाळू वाहतूक करताना 3 वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांनी 6 ट्रक जप्त केले आणि जप्त केलेल्या वाळूची किंमत 3 कोटी रुपये इतकी आहे. पोलिसांच्या धडक कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणलेत. शहापूरमध्ये तब्बल 25 लाखांचा बारदान घोटाळा उघड झाला. या प्रकरणी आदिवासी विकास महामंडळातल्या प्रतवारीकडे दीपक गरुड यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि गरुड यांना निलंबित करण्यात आले आहे. यवतमाळमध्ये अवैध दारू भट्ट्यांवर कारवाई करण्यात आली. जवाहरनगर भारी मुरझडी इथं ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी मोहीम हाती घेतली आहे. स्वतःच पुढाकार घेऊन ग्रामस्थांनी या दारू भट्ट्या उद्ध्वस्त करणं सुरू केलंय.